नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि याच दिवशी आहे श्रावण महिन्यातील चौथा श्रावणी सोमवार. आता श्रावणी सोमवारचा उपवास आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा एकाच दिवशी आलेला आहे. मग उपवास कसा करायचा? कारण जन्माष्टमीचा उपवास हा आपण फराळाचे पदार्थ खाऊन करत असतो किंवा बऱ्याच जणांकडे फक्त फळं खाऊन केला जातो किंवा बऱ्याच जणांकडे निर्जला उपवास सुद्धा केला जातो आणि सोमवारचा उपवास जो आहे तो आपण एक जेव एकदा जेवण करून सोडत असतो. मग हे दोन्ही उपवास वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात. तर मग सोमवारचा उपवास सोडायचा का नाही, मग जन्माष्टमीचा उपवास पकडायचा का नाही, याचं पारणं कसं करायचं, काय खायचं काय खायचं नाही, कोणता पदार्थ खाल्ल्यानंतर आपले दोन्हीही उपवास म्हणजे सोमवारचाही उपवास आणि जन्माष्टमीचाही उपवास मोडला जातो, याबद्दलची संपूर्ण माहिती असणारा आणि याहीपेक्षा अजून तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील उपवासाबद्दल किंवा अजून काही, तर तो व्हिडिओ तुम आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चॅनलवर जा, व्हिडिओजमध्ये जा, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता janmashtami उपवासाबद्दलचा. आता या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा, जो आपण श्रीकृष्ण जन्म करतो तर तो आपल्याला रविवारी मध्यरात्री बारा वाजता करायचा आहे का सोमवारी मध्यरात्री बारा वाजता करायचा आहे हे आपण बघूया. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं की बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की ताई आम्ही बारा वाजता जन्म करावा असं ऐकतो आणि काही जण बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला जन्म करावा असं पण म्हणतात, मग आम्ही नेमकं कोणत्या वेळेमध्ये जन्म करावा? तर बघा, मी तुम्हाला नेहमी माझ्या व्हिडिओमधून सांगत असते की सर्वात अगोदर तुमचं जे कुळ आहे, तुमचं जे घराणं आहे, तुमच्या घराण्यामध्ये तुमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या ज्या परंपरा आहेत, ज्या रूढी परंपरा आहेत, त्यानुसार व्रतवैकल्य, सणवार तुमच्या घराण्यामध्ये कशी केली जातात त्या पद्धतीनेच तुम्ही करा. भलेही तुम्ही व्हिडिओमधून काही ऐकताय, तुम्ही गुगलवर काही वाचताय, पण महत्त्वाचं काय आहे की आपल्या घराण्यातील रूढी परंपरेनुसार आपण आपले सणवार, व्रतवैकल्य, उपवास करायचे असतात आणि ते आपलं प्रथम कर्तव्य आहे. मी सुद्धा त्याच पद्धतीने करते ज्या पद्धतीने आमच्या कुळामध्ये किंवा आमच्या घराण्यामध्ये पिढ्यानपिढ्या केलं जातं, आमच्या घरातील मोठी मंडळी जे सांगतात त्या पद्धतीने करते. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील जे सासू सासरे वगैरे मोठी मंडळी असतील त्यांना विचारा की आपल्याकडे जन्म कधी केला जातो, बारा वाजता मध्यरात्री केला जातो का बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला केला जातो. जसं की आमच्याकडे बघा मध्यरात्री बरोबर बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्म केला जातो, म्हणजेच पाळणा हलवला जातो. पाच जे आपण म्हणू शकतो की पाळणे जे असतात जन्माचे ते म्हटले जातात आणि भगवान श्रीकृष्णांना सुंठवड्याचा नैवेद्य दाखवला जातो. याचबरोबर लोणी वगैरे याचा पण दाखवायचा असेल तर दाखवू शक-, दाखवू शकतो, पण मेन आमच्याकडे नैवेद्य असतो तो म्हणजे सुंठवड्याचा. आणि जे बाळकृष्णांची मूर्ती आहे त्याच्यावर गुलाल टाकला जातो बरोबर मध्यरात्री बारा वाजता, अशी आमच्याकडे पूजा केली जाते. तर तुमच्याकडे समजा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला केली जात असेल तर तुम्ही बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला करा. तुमच्याकडे कशा पद्धतीने पूर्वीपासून केली जाते त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्हाला आता माहीतच नाही, कोणी सांगणार सुद्धा नाही की कोणत्या वेळेमध्ये करावं, तर तुम्हाला जे वाटतं बारा एकोणचाळीस वाजता तुम्ही करू शकता किंवा बारा वाजता, पण जे तुम्ही आता पहिल्यांदा कराल तर तेच तुम्हाला संपूर्ण आयुष्यभर पुढे फॉलो करायचं आहे. असं नाही की या वर्षी तुम्ही बारा एकोणचाळीसला जन्म केला, पुढच्या वर्षी बारा वाजता केला, असं करायचं नाही. जे तुम्ही पहिल्यांदा करणार तेच तुम्हाला मग आयुष्यभर फॉलो करायचं आहे. यानुसार आता तुमची ही गोष्ट किंवा हे जो तुमचा प्रश्न होता तो क्लिअर झाला असेल. आता आपण इथे येऊया की श्रीकृष्णांचा जन्म जो आहे तो आपल्याला रविवारी बारा वाजता करायचा आहे का सोमवारी बारा वाजता करायचा आहे. तर श्रीकृष्णांचा जन्म जो आहे तो अष्टमी तिथी रोहिणी नक्षत्रामध्ये झालेला होता. तर श्रावण वैद्य अष्टमी प्रारंभ होत आहे रविवारी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. म्हणजे अष्टमी प्रारंभ होत आहे रविवारी पंचवीस तारखेला रात्री तीन वाजून चाळीस मिनिटांनी, म्हणजे जवळजवळ पावणे चार वाजता. आणि दुसऱ्या दिवशी श्रावण वैद्य अष्टमीची सांगता होत आहे सोमवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी, म्हणजे जवळजवळ सव्वा दोन वाजता सोमवारी रात्री मध्यरात्री ही जी अष्टमी तिथी जी आहे ती संपत आहे. मग आता रविवारी ही रात्री तीन वाजून एकोणचाळीस म्हणजे पावणे चार वाजता लागत आहे. मग रविवारच्या रात्री बारा वाजता अष्टमी तिथी नाहीये, त्याच्यामुळे श्रीकृष्णांचा जन्म जो आहे तो आपल्याला सोमवारी मध्यरात्री बारा वाजता किंवा सोमवारी मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांना साजरा करायचा आहे. क्लिअर झालं? सोमवारी रात्रीच आपल्याला पाळणा हलवायचा आहे आणि प्रभू श्री रामा सॉरी प्रभू श्री कृष्णांचा जन्म जो आहे तो आपल्याला साजरा करायचा आहे. धार्मिक ग्रंथांनुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मथुरेत श्रीकृष्णांचा जन्म झाला. आख्यायिकेनुसार कंसने आपल्या वडील उग्रसेन राजाचे सिंहासन हिसकावून घेतले आणि त्यांना कैद केले आणि स्वतःला मथुरेचा राजा घोषित केले. कंसाला देवकी नावाची बहीण होती. देवकीवर त्याचे खूप प्रेम होते. कंसने देवकीचे लग्न वासुदेवाशी लावले, पण तो देवकीला निरोप देत असताना देवकीचा आठवा मुलगा कंसाचा वध करेल अशी आकाशवाणी झाली.
आकाशवाणी ऐकून कंस घाबरला आणि त्याने देवकी व वासुदेवांना तुरुंगात टाकले. यानंतर क्रूर कंसाने देवकी आणि वासुदेवाच्या सात मुलांचा वध केला. पण जेव्हा देवकीचे आठवे अपत्य जन्माला येणार होते तेव्हा आकाशात वीज चमकली. समजुतीनुसार मध्यरात्री बारा वाजता तुरुंगाचे सर्व कुलूप स्वतःहून तोडले गेले आणि तेथे देखरेख करणारे सर्व सैनिक गाढ झोपेत गेले. असे म्हणतात की त्यावेळी भगवान विष्णू प्रकट झाले आणि त्यांनी वासुदेव देवकीला सांगितले की ते देवकीच्या पोटातून जन्म घेणार आहेत. यानंतर त्यांनी स्वतःच्या अवताराला गोकुळात नंदबाबाजवळ सोडून यावे असे सांगितले आणि त्यांच्या घरी जन्माला आली जी कन्या आहे तिला मथुरेत कंसाकडे सोपवून द्यावे असे म्हटले. यानंतर वासुदेवांनी परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे केले. त्यांनी कान्हाला नंदाबाबाकडे सोडले आणि गोकुळातून आणलेली मुलगी कंसाकडे सोपवली. नंदा आणि यशोदांनी श्रीकृष्णाचे संगोपन केले. लहानपणी कृष्णाने महान कार्य केले जे कोणत्याही सामान्य माणसाला शक्य नव्हते. त्याच्या जन्माच्या काही काळानंतर त्यांनी कंसाने पाठवलेल्या राक्षसी पुतनाचा वध केला. त्यानंतर शाक्तसूर, तृणावर्त इत्यादी राक्षसांचे वध केले. नंतर गोकुळ सोडून नंदगावी आल्यानंतर तेथेही त्यांनी अनेक लीला केल्या, ज्यात गोचरण लीला, गोवर्धन लीला, रासलीला इत्यादी प्रमुख आहेत. यानंतर श्रीकृष्णाने मथुरेत मामा कंसाचा वध केला. सौराष्ट्रात द्वारका शहराची स्थापना करून तेथे आपले राज्य स्थापले. पांडवांना मदत केली आणि विविध संकटांपासून त्यांचे रक्षण केले. महाभारताच्या युद्धात त्यांनी अर्जुनाच्या सारथीची भूमिका बजावली आणि रणांगणावरच त्याला उपदेश केला. एकशे चोवीस वर्षाच्या आयुष्यानंतर त्यांनी आपली लीला पूर्ण केली. त्याचा अवतार संपल्यानंतर लगेचच परीक्षिताच्या राज्याचा काळ येतो. कलियुगाची सुरुवात राजा परीक्षितच्या काळापासून झाली असे मानले जाते. ही आहे श्रीकृष्ण जन्माची छोटीशी कथा. श्री स्वामी समर्थ.